मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये निक्की नियमांचं उल्लंघन करताना पाहायला मिळते आणि घरातील काही सदस्यांबरोबर वाद घालताना पाहायला मिळते. काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक छोटीशी रिक्वेस्टही करते की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये निक्की आहे ती नियमांचं उल्लंघन करताना दिसतेय. मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निक्की बोलताना दिसते की मी कुठलीही ड्युटी करणार नाही. तर वर्षाताई बोलतायत, अशी तू मनमानी नाही करू शकत इथे. तर निक्कीसाठी कुकडुकू वाजताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर अभिजित बोलतोय निक्कीला की तू झोपून काय होणार आहे? तर निक्की बोलते, 10 वेळा मी झोपते, 10 वेळा कुकडुकू वाजलं मग तू ये माझ्याशी बोलायला, आता मी झोपते. तर आर्या बोलते की थंड थंड पाणी टाकूया हिच्या अंगावर. तर निक्की बोलताना दिसते की जर हिने माझ्या अंगावर पाणी टाकलं तर आई शपथ सांगते. म्हणजेच काय मित्रांनो, तर निक्की आहे ती आपल्याला नियमांचं उल्लंघन करताना दिसते, कारण सकाळी आहे ते झोपायचं नाहीये सदस्यांना, झोपलं तर कुकडुकू वाजतो आणि तेच ती करताना दिसते, कारण वर्षाताई आता कॅप्टन झालेले आहेत आणि ती बोलतानाही दिसली प्रत्येक वेळा आपल्याला की कोणीही माझ्याशिवाय इतर कॅप्टन झालं तर मी नियमांचं उल्लंघन करणार, मी कोणतीही ड्युटी करणार नाही आणि ती तिची मनमानी करताना इथे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, निक्की आहे ती इथे नियमांचं उल्लंघन करताना दिसते, स्वतःची मनमानी करताना दिसते आणि दिवसा म्हणजे सकाळी आपल्याला झोपताना सुद्धा दिसते. तर आता पाहणं इंटरेस्टिंग असेल की बिग बॉस आता निक्कीला कोणती शिक्षा देतात ते. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे की निक्की इथे आपल्याला नियमांचं उल्लंघन करताना दिसत आहे, तर बिग बॉस तिला कोणती शिक्षा देतील का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.